आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय कृषी सेवक आणि ग्रामसेवक भरतीसाठीचे तांत्रिक घटक, तांत्रिक जे बेसिक लेक्चर आपण बघतोय या ठिकाणी सव्वीस नंबरचं सेशन आहे. याच्या आधीचे पंचवीस सेशन तुम्हाला अभ्यास कट्टा या ऍपवर भेटणार आहे. आणि सध्या नवीन वर्ष येत आहे, त्यानिमित्ताने आपण न्यू इयर ऑफर तुमच्यासाठी आणलेली आहे. अभ्यास कट्टा ऍप आहे, ग्रामसेवक भरती असेल, कृषी सेवक भरती असेल आणि इतर विविध परीक्षा, सगळ्या परीक्षांचे कोर्सेस या ठिकाणी आहे अभ्यास कट्टा ऍप. आजचं लेक्चर लय भारी, त्याच्यातला हा भाग एक आहे, कृषी अर्थशास्त्र, मूलभूत तत्वे, अर्थसंकल्प यावर आपण चर्चा करणार आहे. आणि पुढच्या भागामध्ये इतर काही घटक बघणार आहोत जे की परीक्षेला विचारले जातात. परीक्षेला जे येत आहे तेच मी घेतोय, जास्त वेळ आपल्याकडे नाहीये, तुमच्याकडे नाहीये. चलो सुरुवात या ठिकाणी करूया. कृषी अर्थशास्त्र, आपल्याकडे पुस्तक जे आहे ते कृषी शास्त्र नोट्स नावाचं पुस्तक आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल नागनाथ राऊतवर सरांचं पुस्तक आहे. लहान पुस्तक आहे, फास्ट रिव्हिजनसाठी तुम्ही कुठेही जाऊन कोणत्याही पुस्तक दुकानामध्ये हे पुस्तक घेऊ शकतात. ओके, तुम्हाला हे दिसतंय का व्यवस्थित? काय थोडा भाग कट होतोय. ओके, आता कृषी अर्थशास्त्र म्हणजे काय, म्हणजे त्याच्यातलं एक इकॉनॉमी तुम्हाला समजून घ्यायची हे लक्षात घ्या. कृषीचं अर्थकारण तुम्हाला समजून घ्यायचं आहे. कशाला म्हणायचं, पहिला मुद्दा तो तुम्हाला व्याख्या कळाली पाहिजे की कशाला म्हणायचं कृषी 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 अर्थशास्त्र. व्याख्या काय आहे? शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, कृषी उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक सर्व बाबींचा अभ्यास म्हणजे कृषी अर्थशास्त्र. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती तुम्हाला सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये आर्थिक स्थिती सुधारवणं आहे, याच्यामध्ये उत्पादन वाढवणं आहे, त्याला आम्ही कृषी अर्थशास्त्र म्हणतो आहे. आता मग पुढचा मुद्दा एक येतो पुन्हा, कृषी व्यवस्थापन म्हणजे काय, फार्म मॅनेजमेंट आपण त्याला म्हणतोय. शेती व्यवसायातले जे व्यापारी उद्दिष्ट आहे, व्यापक व्यापारी उद्दिष्ट, व्यापारी उद्दिष्ट म्हणजे काय, पैसा कमवणं, थोडक्यात जास्तीत जास्त नफा कमवणं, ते साध्य करण्यासाठी जे मार्गदर्शन करण्याचं कृषी कृषी अर्थशास्त्र आहे, त्याची जी शाखा आहे त्याला आपण कृषी व्यवस्थापन म्हणतो. म्हणजे कृषी अर्थशास्त्राची एक शाखा आहे कृषी व्यवस्थापन, हे तुम्ही लक्षात ठेवा या ठिकाणी. पुढचा मुद्दा येतो शेतीच्या उत्पादनामध्ये मग खत असेल, बी बियाणे असेल, कीटकनाशक, अवजार इत्यादी जे घटक आवश्यक असतात यांना आम्ही आदान म्हणतो, इनपुट्स म्हणतोय. काय म्हणतोय, खत, बियाणं, कीटकनाशक, अवजार यांना आपण इनपुट्स म्हणतो आहे, आदान म्हणतोय. ते टाकावं लागतात, ते तुम्हाला इनपुट्स द्यावे लागेल तर काहीतरी आउटपुट भेटणार आहे, ते लक्षात ठेवा.
विविध आदानांच्या वापरातून आपल्याला जे भेटतंय ते आउटपुट आहे. म्हणजे तुम्ही म्हटले की चला मी आता मकाचं पीक घेतो आहे, मी यासाठी चांगलं बियाणं आणलंय, मी याला चांगले खतं दिले, मी इथे चांगल्या अवजाराने मशागत केली आहे, मग याच्यातून तुम्ही म्हटले की चला मला दहा क्विंटल मका झाली. ओके, दहा हे आधी जे तुम्ही दिलं ना हे होतं त्याचं आउटपुट, हे इनपुट. आपलं कसं याचं कॉम्प्युटरचं तुम्ही म्हणतात माऊसने मी क्लिक करतोय इनपुट देत आहे आणि मग ते मॉनिटर तुम्हाला स्क्रीनवर दाखवते ते आउटपुट आहे. तसं इथे जे स्क्रीनवर येतंय तुमच्या हातात जे येतंय ना ते उत्पादन आहे, ते आउटपुट आहे. म्हणजे कृषीमधलं इनपुट आणि आउटपुट तुम्हाला माहित असलं पाहिजे, आदान आणि प्रदान तुम्हाला माहित असलं पाहिजे, असं मला या ठिकाणी वाटतंय. पुढचा मुद्दा जो आहे तो आहे आदान घटक, ज्याला आपण इनपुट म्हणतो आहे, आणि उत्पादन आउटपुट यांच्या सहसंबंधाला आपण उत्पादन फलन असं म्हणतो. बघा नवीन नवीन कन्सेप्ट आहे आणि मला असं वाटतं नक्कीच या तुम्हाला कामाला येणार आहे. इनपुट आणि आउटपुट, बघा इनपुट आणि आउटपुट जे आहे त्याच्यातून जे काही येतंय ते म्हणजे इनपुट आणि आउटपुट, आदान आणि उत्पादन, याला प्रदान सुद्धा म्हणू शकतो ना आपण. आदान आणि प्रदान यांच्या सहसंबंधाला आम्ही उत्पादन फलन असं म्हणतो आहे. काय म्हणतोय? उत्पादन फलन असं या ठिकाणी आम्ही म्हणतो आहे. लक्षात ठेवा. उत्पत्ती नियम दर्शवणाऱ्या तीन अवस्था ज्या आहेत त्यामध्ये वर्धोत्पत्ती, स्थिर उत्पत्ती, आऱ्हासी उत्पत्ती. बघा उत्पत्ती नियम दर्शवणाऱ्या तीन अवस्था तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायच्या. आता वर्धोत्पत्ती म्हणजे काय? इतर सर्व आदान घटक स्थिर ठेवायचे आहे आणि एकाच आदान घटकाची मात्रा वाढवायची आहे, उत्पादन वाढतं. वर्धो हा म्हणजे एकच घटक, म्हणजे तुम्ही म्हटले की बाबा सगळं तेच आहे पण आम्ही खत एक विशिष्ट खत वापरतो आहे किंवा आम्ही एक बियाण्यांमध्ये बदल केलाय, कोणता तरी एकच घटक बदलावायचा, त्याच्यातून जे काही उत्पादन वाढेल ते वर्धो उत्पत्ती. त्याच्यानंतर स्थिर उत्पत्ती, इतर सर्व घटक स्थिर ठेवायचे आणि एकच आदान घटकाची मात्रा वाढवायची आहे. बघा त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी वाढलं उत्पादन स्थिर राहिलं तर त्याला स्थिर उत्पत्ती म्हणतो. एकाच घटकामुळे जर उत्पादन काही वाढत नाहीये, स्थिर उत्पत्ती. हा वाढलं वर्धो उत्पत्ती, बघा वाढलं वर्धो, नाही वाढलं स्थिर राहिलं स्थिर उत्पत्ती. आणि आरासी नावाचा जे रास म्हणजे काय, रास हा शब्द आपल्याला माहिती आहे, आपण म्हणतो ना या संस्कृतीचा रास झाला, त्या संस्कृतीचं काय झालं. रास म्हणजे काय, जर उत्पादन घटलं, एखादा घटक तुम्ही वाढवला पण उत्पादन घटलं, त्याला तुम्ही आरासी उत्पत्ती असं म्हणता आहात. लक्षात ठेवा, मी पुढे जातो आहे. आता घटत्या फलाचा सिद्धांत काय आहे, डिमिनिशिंग रिटर्न आम्ही कशाला म्हणतोय बघा, या कृषी अर्थशास्त्रातल्या गोष्टी आहे आणि या तुम्हाला कोणी शिकवत नाही, लक्षात घ्या. हे आपण घेतोय, याच्यावर काही प्रश्न आलेले आहेत, ते कसे आले ते मी तुम्हाला पीवायक्यू चे सेशन घेतोय, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल. कृषी सेवकचे किती जणांनी फॉर्म भरलेले आहे, कृषी सेवकची आली आहे परीक्षा जवळ डिक्लेअर झालेली आहे, ग्रामसेवकची ही कधीही डिक्लेअर होऊ शकते. त्याच्यामुळे मला वाटतं तुमचा आता जे अभ्यास करून ठेवतायत, जे परफेक्ट होत आहेत त्यांना फायदा होणार आहे पुढे.
मग घटत्या फलाचा सिद्धांत, डिमिनिशिंग रिटर्न्स, इतर आदान घटक मात्रा स्थिर ठेवून एका घटकाची मात्रा वाढवत राहिल्यास होणारा परिणाम. आता काय म्हटलं इथे, इतर घटक स्थिर ठेवायचे आणि एकाच घटकाची मात्रा वाढवली, जो काही परिणाम होणार आहे त्या परिणाम तो चांगला हो वाईट हो काय होईल तो, पण त्याला आम्ही घटत्या फलाचा सिद्धांत म्हणतोय. म्हणजे तुम्ही या ठिकाणी म्हटले बाबा फक्त खत वाढवत नाही तुम्ही, इतर सगळं स्थिर आहे, मग काही उत्पादनात तुमच्या वाढ दिसून येते, नंतर ते स्थिर राहतं, शेवटी सरासरी उत्पादन घटतं, त्याला घटत्या फलाचा सिद्धांत म्हणतात. हा लक्षात आलाय का? हा समजून घ्या. तुम्ही म्हटले सुरुवातीला खत टाकलं, पहिल्या वर्षी लय भारी पीक आलं, वाढलं, बरोबर आहे. त्याला आपण वरती कोणता शब्द वापरला, कोणती उत्पत्ती म्हटलो आपण त्याला? पुढच्या वर्षी काही वाढ नाहीये, जेवढं आहे तेवढंच. आणि तिसऱ्या वर्षी तर खत टाकूनही घटलं, जमीन नापीक तिकडे चालली. म्हणजे तुम्ही एखादा घटक वाढवत नेले तरी ते कुठेतरी त्याच्यामध्ये डिमिनिश होत आहे, घटत चाललंच आहे. तुम्ही खत वाढवत आहे पण उत्पादन घटतंय. घटत्या फलाचा सिद्धांत आलंय का लक्षात? किती जणांना कळालं मला सांगा. त्याच्या त्या शब्दांचे अर्थ एकदा समजून घेतले, मला वाटतं नावातच आहे, नावातच आहे, तुम्हाला ते सोपं जाणार आहे. पुढे आपण जातोय प्रति पर्याया यानाचे तत्व आपण कशाला म्हणतो आहे, किंवा प्रिन्सिपल ऑफ सबस्टिट्यूशन आम्ही कशाला म्हणतो आहे, प्रतिस्थापनाचं तत्व आम्ही कशाला म्हणतो आहे, प्रति पर्यायनाचे तत्व किंवा प्रतिस्थापनाचे तत्व आम्ही कशाला म्हणतोय. प्रश्न भारी आहे. प्रिन्सिपल ऑफ सबस्टिट्यूशन, कमीत कमी खर्चाच्या आधार घटकांचा वापर करून जास्तीत जास्त नफा मिळवायचा, ही भारी. प्रतिपर्याय, आम्ही एखाद्याला पर्याय देतो ना, ऑप्शन देतो ना, तशातला हा भाग आहे. तो प्रतिस्थापना त्याच्यातला हा भाग आहे. कमीत कमी खर्च करायचा आणि जास्तीत जास्त नफा मिळवायचा. कमीत कमी खर्च जास्तीत जास्त नफा, याला कमीत कमी खर्चाचे संयुक्तीकरण असं सुद्धा आम्ही म्हणतो. कमीत कमी खर्चाचे संयुक्तीकरण काय, लीस्ट कॉस्ट कॉम्बिनेशन असं आम्ही याला म्हणतो आहे. याला लीस्ट कॉस्ट कॉम्बिनेशन आम्ही म्हणतो आहे. शेतीची मशागत करण्यासाठी शेतकऱ्यांसमोर बैलाच्या सहाय्याने मशागत आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने मशागत असे दोन पर्याय असतात. एकतर बैलाच्या सहाय्याने करा किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने करा. मशागत तर तुम्हाला करायची आहे, मशागत तुम्हाला करायची आहे. पुढचं आहे तुलनात्मक फायद्याचे तत्व. तुलनात्मक फायद्याचे तत्व, प्रिन्सिपल ऑफ कम्पेरेटिव्ह ऍडव्हान्टेजेस आपण ज्याला म्हणतो आहे. काय म्हणतोय? प्रिन्सिपल ऑफ कम्पेरेटिव्ह ऍडव्हान्टेजेस म्हणजे काय? नावात आहे बरं का, तुलनात्मक फायदा. तुलना कशाला म्हणतो आम्ही आणि फायदा तुम्हाला माहिती आहे कशाला म्हणायचं. काय म्हणताय, एखाद्या प्रदेशातली जमीन, हवामान, पर्जन्यमान ही सर्व नैसर्गिक परिस्थिती ज्या पिकांना अनुकूल आहे अशांची निवड करायची आणि जास्तीत जास्त नफा कमवायचा.
त्याला आम्ही म्हणतोय तुलनात्मक फायद्याचं तत्व. बघा, म्हणजे एकतर जमीन असेल, दुसरं त्या ठिकाणचं हवामान असेल, तिसरं त्या ठिकाणचं पर्जन्यमान असेल, ही सर्व नैसर्गिक परिस्थिती ज्या पिकांना अनुकूल आहे अशा पिकांची निवड करा. तुमच्याकडे कापूस चांगला येतोय कापूस लावा, जिथे ऊसासाठी चांगला आहे तिथे ऊस लावा. ज्या घटकासाठी हवामान अनुकूल आहे त्या घटकाची निवड करा आणि जास्तीत जास्त नफा कमवा. तुम्हाला त्या ठिकाणी तुलनात्मक फायदा होणार आहे. म्हणजे थोडं एकदा जर तुम्ही हे व्यवस्थित समजून घेतलं, मला वाटत नाही तुम्हाला जास्त म्हणजे एक एक रिव्हिजनची गरज आहे, उत्तर चुकणार नाही तुमचे. म्हणजे पश्चिम बंगाल, ओडिशा आहे, इथे मग तागाचं उत्पादन चांगलं होऊ शकतं. ते वातावरणच चांगलं आहे, तिथं हवामानच चांगलं आहे ना. मग जिथे हवामान त्यासाठी चांगलं आहे तिथे तागच घेतलं पाहिजे, तिथे वेगळं काहीतरी उत्पादन घेऊन जमेल का? तर ते लक्षात घ्या. पुढे समसीमांत प्रत्ययाचं तत्व किंवा वैकल्पिक न्यायाचं तत्व आम्ही कशाला म्हणतो आहे? प्रिन्सिपल ऑफ इक्वी मार्जिनल रिटर्न्स किंवा लॉ ऑफ ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट आपण कशाला म्हणतो आहे? बघा, समसीमांत प्रत्ययाचे तत्व किंवा वैकल्पिक न्यायाचे तत्व, मर्यादित स्वरूपामध्ये साधनांची उपलब्धता असताना कोणत्या घटक मेळाव्यामध्ये संयुक्तीकरणातून जास्तीत जास्त नफा मिळवणं. म्हणजे मुद्दा काय माहिती की इथे समसीमांत, सीमांत उत्पादकता हा शब्द ऐकलाय तुम्ही कधी कधी? थोडाफार अभ्यास केला असेल तर तुम्हाला हा शब्द ऐकायला भेटला असेल, काही जणांना याचा अर्थही माहिती असेल. सीमांत उत्पादकता म्हणजे काय? कमीत कमी उत्पादकता किती त्या ठिकाणची, हे मॅक्झिमम उत्पादकता किती असू शकते एखाद्या ठिकाणची. म्हणजे तुम्ही म्हटले त्याला मला एक एकरवर मी काहीतरी पीक घेतो आहे बाबा, तागाचं पीक घेतो आहे, मग ते एका एकरवर जेवढं मॅक्झिमम पीक निघू शकतं ना तेवढं ते ती सीमांत आहे, त्याच्यावरती जाणार नाही. मग त्याचं त्याच्याशी संबंधित हे समसीमांत प्रत्यय म्हणजे मर्यादित कमी कमी तुमच्याकडे कमी साधन संपत्ती आहे, त्याच्यातून तुम्ही जे काढू शकतात मॅक्झिमम उत्पादन, ते उत्पादन इथे येत आहे. मर्यादित साधनांचा वापर करून जेव्हा तुम्ही उत्पादन घेतात तेव्हा त्याला समसीमांत पर्यायाचे तत्व असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. आता काही जण म्हणतील की आम्हाला नोट्स पाहिजे आहेत कृषीच्या, ग्रामसेवकच्या नोट्स पाहिजे आहेत, त्या दहा कृषीच्या स्पेशल टेस्ट बनवल्या आपण कृषी सेवकसाठी, ग्रामसेवकसाठी, त्या दहा टेस्ट सोडवायच्या आहे, ते तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर इंग्लिशच्या नोट्स आणि टेस्ट भेटतील, मराठीच्या टेस्ट भेटतील, जीकेच्या टेस्ट भेटतील, गणित बुद्धिमत्तेच्या टेस्ट भेटतील आणि करंट अफेअर्सच्या टेस्ट भेटतील. तुम्हाला या नंबरला फोनपे, गुगल पे, पेटीएम करायचं आहे आणि पेमेंट पाठवायचं आहे दोनशे नव्याण्णव रुपये. अभ्यास कट्टा नावाचा ॲप तुमच्या समोर आहे, हे ॲप डाउनलोड करा. या ॲपवर जाऊन सुद्धा तुम्हाला विविध बॅचेसला ऍडमिशन घेता येईल. तुम्हाला मी सांगितलं की हॅपी न्यू इयर ऑफर तुमच्यासाठी आपण चालू केलेली आहे. ओके, तर लवकरात लवकर या ठिकाणी जाऊन अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करता येईल. चांगला संकल्प मला वाटतं अभ्यासाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला एक नवीन कोर्स घेऊन करता येईल की यस, मला या कोर्समधले सगळे लेक्चर बघायचे, मला डेली लाईव्ह सेशन बघायचे, मला याच्यातल्या नोट्स वाचायचे, मला याच्यातल्या टेस्ट सोडवायच्या. मग बघा कसं सक्सेस तुमच्या मागे लागतं. शेतकरी विविध पिकांच्या कोणत्या प्रमाणातील संयुक्तीकरणातून जास्तीत जास्त नफा मिळेल ही ठरवतो त्या ठिकाणी.
म्हणजे काय काय होतं, काही वेळेस तुम्ही काय करतात, तुमच्याकडे एखादं पीक आहे, समजा गहू आहे, मग गव्हामध्ये तुम्ही मोहरीचं हे करतायत, मिक्सिंग करतायत, संयुक्तीकरण म्हटले, किंवा मग कपाशी आहे, कपाशीमध्ये तुम्ही तुरीचे त्या ठिकाणी तास लावतायत. म्हणजे कमीत कमी शेतीमध्ये जास्तीत जास्त माल घ्यायचा, संयुक्त करायचा आणि त्याच्यातून उत्पादन वाढवायचं, हा त्याचा हेतू आहे. आता उपक्रमांच्या संयुक्तीकरणाचं बघा, इथे उप संयुक्तीकरण तर आहे हो, कंबाईन कंबाईन एक्झाम माहिती आहे ना तुम्हाला, तीन चार परीक्षा एकत्र करायच्या, मग तसं इथे सुद्धा हे कंबाईनीकरण आहे. बघा, प्रिन्सिपल्स इन कंबायनिंग एंटरप्राइजेस, एखाद्या उपक्रमाच्या जोडीला कोणता दुसरा उपक्रम अंमलात आणावा, किती प्रमाणात आणावा, केव्हा बंद करावा, आणखी दुसरा उपक्रम सुरू करावा म्हणजे जास्तीत जास्त नफा होऊ शकतो हे ठरवणं. बघा, एखादा उपक्रम आहे, त्याच्यासोबत दुसरा एखादा उपक्रम आपण अंमलात आणतो आहे आणि तो किती प्रमाणात आणायचा हे सुद्धा ठरवायचं आहे, केव्हा बंद करायचा ते सुद्धा ठरवायचं आहे. जास्त म्हणजे तुमच्या समोर काय माहिती का, नफा, बस, प्रॉफिट. शेतीमधलंच बोलतोय मी. तुम्ही एखादं पीक घेतायत, मग त्यासोबत कोणतं पीक घ्यायचं, मग खरीपमध्ये घेतलेलं पीक त्याच्यानंतर रब्बीचं कोणतं, असं संयुक्तीकरणाचं तत्व या ठिकाणी आहे. उपक्रमाचं बोललं जातं त्याला. नफा, मॅक्झिमम नफा नफा होण्यासाठी त्या ठिकाणी ते वापरलं जातं. स्वतंत्र उपक्रम आहे, इंडिपेंडंट एंटरप्राइजेस. प्रत्येक स्वतंत्र उपक्रम एका उपक्रमामध्ये वाढ किंवा घट केली तर दुसऱ्या उपक्रमावर त्याचा परिणाम होत नाही. मोठे शेतकरी या ठिकाणी हे करू शकतात की चला, मला माझ्याकडे पन्नास एकर जमीन आहे ना, मला एका ठिकाणी एक ऊसाचं पीक घ्यायचं तर ऊसाचंच घ्यायचं. एखाद्या ठिकाणी मी समजा कोकणात आहे, इकडे आहे, तांदूळ आहे तर तांदूळच आहे, काही विषय नाही. स्वतंत्र उपक्रम आहे, तिथे तुम्हाला म्हणजे काही फरक पडणार नाहीये, त्याचा त्याचा वाईट परिणाम हो किंवा चांगला परिणाम हो, त्याच्या इफेक्टशी काही घेणं देणं नाहीये. तो मुद्दा इथे असतो. पुढे स्पर्धात्मक उपक्रम, कॉम्पिटेटिव्ह एंटरप्राइजेस आपण ज्याला म्हणतो, या उपक्रमामध्ये शेतकऱ्यांकडे असलेल्या साधन सामग्री वापराबाबत स्पर्धा असते. साधन सामग्रीमधली स्पर्धा इथे महत्वाची आहे. शेती करताना पशुपालन व्यवसायासाठी करणे किंवा उपलब्ध जमिनीवर विविध पिकांचं योग्य प्रमाण घेणं या ठिकाणी गरजेचं असतं. पशुपालनासाठीची शेती, ओके, ते इथे महत्वाचं असतं. पिकांचं योग्य प्रमाण या ठिकाणी महत्वाचं असतं. स्पर्धात्मक उपक्रम या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. आता पूरक उपक्रम आम्ही कशाला म्हणतोय, सप्लिमेंटरी उपक्रम आम्ही कशाला म्हणतो आहे? जेव्हा दोन उपक्रम एकमेकांशी स्पर्धा नाही करत, तुम्ही इकडे एखादं पीक घेतायत, तिकडे एखादं पीक घेतायत, एकमेकाला काही त्या ठिकाणी ते नुकसान नाही पोहोचवते, किंवा एकात वाढ केली तर दुसऱ्यामध्ये काही घट होणार नाहीये, त्याला आम्ही काय म्हणतो, त्याला आम्ही पूरक म्हणतोय. म्हणजे तुम्ही समजा पीक उत्पादन घेतलं आणि त्यासोबत कोंबड्या पाळतायत, तुम्ही तुमची शेती चालू आहे, त्यासोबत तुम्ही गाई म्हशीचं उत्पादन सुरू केलंय, काही त्याच्यातलं दूध दुग्ध उत्पादनाचा व्यवसाय सुरू केला, पूरक आहे. जोडधंदा म्हणतो ना मी, तो तो आपल्या सोप्या भाषेत, गावठी भाषेत जोडधंदा असा आपण त्याला म्हणू शकतो. आता परिपूरक किंवा संपूरक उपक्रम आम्ही कशाला म्हणायचंय बघा, कॉम्प्लिमेंटरी एंटरप्राइजेस कशाला म्हणायचं आहे? काही उपक्रम एकमेकांना पूरक असतात, म्हणजे जेव्हा साधन सामग्री मर्यादित असते तेव्हा एक उपक्रम दुसऱ्या उपक्रमाच्या उत्पादनामध्ये भर घालतो, त्यांच्यामध्ये स्पर्धा नसते.
एकामुळे दुसऱ्याला फायदा होतोय आणखी, म्हणजे पीक उत्पादन आणि दुग्ध उत्पादन हे संपूरक उपग्रह, हे लय महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. तुम्हाला मी आता जी वरती जे उदाहरण दिलं ना पूरक मध्ये, जसं इथे तुम्ही कोंबड्या पाळल्या शेतीसोबत, हे त्याच्या पुढचं आहे दुग्ध उत्पादन, म्हणजे याच्यामुळे तुम्हाला खत वगैरे सुद्धा ते गाई म्हशीपासूनचं शेणखत भेटणार आहे, ते आणखी तुम्हाला तिथे काय करणार आहे, आणखी फायदा करून देणार आहे. आणि पिकापासून मिळालेलं उत्पादन जे आहे ते खाद्य म्हणून, म्हणजे पिकाचा फायदा गाई म्हशींना, गाई म्हशीच्या शेणखताचा फायदा पिकांना, संपूरक. बघा परिपूरक शब्द महत्वाचे, मला वाटतं शब्दांमध्येच खेळ आहे सगळा. आणि हे एवढ्या डीपमध्ये तुम्हाला याच्या आधी कोणी शिकवलं नसणार आहे, पण तुम्ही एकदा दोनदा जर हा व्हिडिओ बघितला तर मला वाटतं, आणि याच्या नोट्स काढल्या तर तुमचा मग प्रश्नच चुकत नाही. तुम्ही कृषीच्या कृषी सेवकच्या परीक्षेला गेलात तिथेही प्रश्न चुकत नाही, तुम्ही ग्रामसेवकच्या एक्झामला गेलात तिथेही प्रश्न चुकत नाही, लक्षात ठेवा. किंवा krushi vistaradhikari वगैरे मी कोणतीच परीक्षा सोडत नाही, जेवढ्या ठिकाणी कृषी हा घटक आहे ते सगळ्यांसाठी, कारण एवढ्या डीपमध्ये तुम्हाला महाराष्ट्रात कोणी शिकवलेलं नाही याच्यात मला माहिती आहे, पण हे आपण घेतोय कारण की याची गरज आहे, याची गरज आहे. भारतीय कृषी अनुसंधान परिषद विचारला गेलाय प्रश्न, I C A R, Indian Council for Agriculture Research आपण ज्याला म्हणतो आहे, याची स्थापना कधी? याची स्थापना एकोणीसशे पासष्ट ची आहे. कधीची आहे? एकोणीसशे पासष्ट ची आहे. आणि मग भारतातलं कृषी क्षेत्र व माहिती गोळा करणे, प्रकाशित करणं, त्यासाठीची एक सर्वोच्च संस्था आहे I C A R, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भारतीय कृषी अनुसंधान परिषद आपण त्याला म्हणतो आहे. पुढे कृषी व तत्सम मालाचे प्रमाणीकरण करणारा ॲगमार्क, बघा Agricultural Produce Grading and Marketing Act आपण ज्याला म्हणतो आहे, एकोणवीसशे सदोतीस मधला हा, म्हणजे कृषी उत्पादन चांगलं आहे की नाहीये ते सांगणारा हा ॲगमार्क आहे. ही मध्यवर्ती संस्था आनंद या ठिकाणी आहे, नागपूरला आपण बघतोय. अन्नधान्याचा राखीव साठा आम्ही कधीपासून ठेवतोय? एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून ठेवतोय. आणि हा प्रश्न अनेक वेळा आला. पिकाची आणेवारी कोण ठरवतो? वाचलाय कोणी याच्या आधी हा प्रश्न? मला सांगा एकदा कमेंट बॉक्स. पिकाची आणेवारी कोण ठरवतो? पिकाची आणेवारी तहसीलदार ठरवतो. लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला, महत्वाचं आहे, कामाचं आहे. आता शेतजमिनीचा आकार उपविभागीय अधिकारी ठरवतो. बघा एसडीओ आपण ज्याला म्हणतोय, सब डिव्हिजनल ऑफिसर आपण त्याला म्हणतो आहे, शेतजमिनीचा आकार तो ठरवतो आहे. भारताने एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली अन्नधान्य उत्पादनामध्ये पहिल्यांदा स्वयंपूर्णता आणली, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. Department of Agricultural Research and Education आपण ज्याला म्हणतोय, डिअर म्हणतोय, याची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये झाली, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. बघा डिअरची स्थापना, D A R E, dear ची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये होते आहे. किमान वेतन कायदा जो आहे तो एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला लागू झालाय, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. N C P A, National Committee on Use of Plastic in Agriculture, ही संस्था राष्ट्रीय पातळीवर काम करते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा National Committee on Use of Plastic and in Agriculture, म्हणजे प्लास्टिकचा शेतीमधला वापर जो आहे त्यासाठीची ही संस्था आहे एनसीपी. एवढं लक्षात ठेवा. ते राष्ट्रीय पातळीवर तर असणारच आहे. सीमांत उत्पादन शुद्ध शून्य शून्य होतं तेव्हा उत्पादन स्थिर असतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला मी सीमांत उत्पादनावर पुन्हा एकदा या ठिकाणी चर्चा आपण जी केली होती तो पुन्हा मुद्दा या ठिकाणी आलेला आहे. तेल व डाळ यांच्या जीवनावश्यक वस्तू म्हणून शासकीय नियंत्रणाखाली यांचा समावेश जो झालाय तो एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये झालेला आहे. तेल आणि डाळीचा जीवनावश्यक वस्तू म्हणून जो समावेश आहे तो कधी होतोय? एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये होतोय. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं कृषीशास्त्र नोट्स याच्यामधून आपण हा अभ्यास करतो आहे. आता इथे एक महत्वाचं आहे की सहकारी शेती जी आहे त्याच्यातले दोष दाखविण्यासाठी एक समिती नेमल्या गेली, ती कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे पासष्ट मध्ये नेमल्या गेली होती सहकारी शेती संबंधी. किसान कॉल सेंटर दोन हजार चार पासून सुरू झाले. किसान कॉल सेंटरचा नंबर काय मला सांगा बरं, तो फ्री डायल नंबर असतो तो. प्रश्न आलाय आलाय म्हणून विचारतोय. कृषी हेल्पलाईन नंबर आपण ज्याला म्हणतो आहे, शेतकऱ्यांचा हेल्पलाईन नंबर म्हणतोय, काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, किती जणांना माहिती. पल्लवी ताईंनी पहिलं उत्तर दिलंय, बघूया किती जणांना माहित आहे. पटपट पटपट. आता कृषी अर्थशास्त्रामध्ये आणखी काय येतं? चला माहित आहे बऱ्याच जणांना. मनीष भाऊ देत आहेत पंधरा एकावन्न एक पाच पाच एक एक पाच पाच एक हा नंबर येतो, विचारला गेला येतो. कृषी अर्थशास्त्र, पिकासाठी भूमीची निवड करणे, शेतीसाठी आवश्यक अवजार, पिकांची निवड, बी बियाण्यांची व्यवस्था, त्याच्यानंतर बाजाराची व्यवस्था, शेतीला वित्तपुरवठा, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणा, कृषी उत्पादनामध्ये वाढ घडवून आणणे, या सगळ्या बाबी म्हणजेच कृषी अर्थशास्त्र. बघा, म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा तुम्ही कृषी अर्थशास्त्र शिकवतायत पण याच्यात नेमकं काय काय आहे? तर याच्यामध्ये जमिनीची निवड आहे, भूमीची निवड आहे पहिला मुद्दा, याच्यामध्ये अवजारांची निवड आहे, यामध्ये पिकांची निवड आहे, यामध्ये बी बियाण्यांची व्यवस्था आहे, याच्यामध्ये बाजार व्यवस्था आहे, यामध्ये शेतीला वित्तपुरवठा करणे आहे, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणे आहे, यामध्ये कृषी उत्पादनामध्ये वाढ घडवून आणणे आहे. याला आम्ही कृषी अर्थशास्त्र असं म्हणतो आहे. काय म्हणतोय? कृषी अर्थशास्त्र म्हणतोय. आता अर्थशास्त्रातील विविध सिद्धांताचा व्यवहारामध्ये कृषी या व्यवसायामध्ये वापर करण्यासाठी कृषी शास्त्रज्ञ त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे अर्थशास्त्र जेव्हा आम्ही बघतो कृषीचं तेव्हा त्यामध्ये विपणन बघावं लागतं, वितरण बघावं लागतं, त्याच्यानंतर वित्त पुरवठा बघावा लागतो, नियोजन बघावं लागतं. हे सगळं कृषी अर्थशास्त्रामध्ये येतं, हे लक्षात ठेवा. ओके मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ऍप तुमच्या समोर आहे. या ठिकाणी तुम्हाला हॅपी न्यू इयर ऑफर आपण आणलेली आहे. सगळ्या कोर्सेसवर सूट आहे. त्यामध्ये विशेषतः ग्रामसेवकची विजयी भव बॅच आणि कृषी सेवक हे दोन कोर्स तुमच्यासाठी कृषीच्या लेक्चर बघणाऱ्या मित्रांसाठी फार महत्वाचे.
फास्ट ट्रॅक बॅच आहे कृषी सेवकची, ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, जिल्हा न्यायालय भरतीची चालणी परीक्षेची बॅच आपण आणलेली आहे. क्लर्कला किंवा शिपाईला खूप सारे जणांनी फॉर्म भरले, तिथे जॉईन व्हा. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला भेटणारे आरोग्य सेवक आरोग्य सेविकेच्या परीक्षा बाकी आहेत, त्यांच्यासाठी विजयश्री बॅच आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीसची तयारी आपण सुरू केली आहे, तलाठीची तयारी सुरू केली आहे, सरळ सेवेची बॅच आहे आणि दारूबंदीची बॅच या ठिकाणी. दारूबंदीची मला वाटतं हॉल तिकीट आले, शेवटच्या टप्प्यात तुम्ही टेस्ट सिरीज घेऊ शकतात, अभ्यास करताय काय टेस्ट सिरीज या ठिकाणी घेऊ शकतात. आता कृषी अर्थशास्त्राचा उद्देश काय? विविध तत्वांचा वापर करून कृषीमध्ये होणारा बदल अभ्यासणे. काय अर्थशास्त्रातले विविध तत्व वापरायचे आणि कृषीमधला जो बदल आहे तो बदल या ठिकाणी अभ्यासायचा, त्याला आम्ही कृषी अर्थशास्त्र असं म्हणतो आहे. आता उत्पादन तयार करण्यासाठी लागणारी जी साधनं आहे त्यांना आम्ही आदान म्हणतो आणि विविध आदान वापरून जी वस्तू किंवा उत्पत्ती तयार होते त्याला आम्ही उत्पादन म्हणतो किंवा उत्पत्ती म्हणतो. बघा, आदानी आणि उत्पत्ती दोन शब्द मला वाटतं आता तुम्ही विसरत नाही, याच्यानंतर तुम्ही विसरणार नाहीये. आता बघा याच्यामध्ये मग तुम्हाला स्थिर, रासाची, वर्धित नावातच आहे, नावातच स्थिर म्हणजे काय? तुम्ही ते आदान वाढवले तरी उत्पादन वाढणार नाहीये, आदान वाढवले प्रमाण त्याचं मात्रा वाढवली, सगळं वाढवलं, त्याच्यामध्ये घटच होत असेल त्याला तुम्ही रासाची उत्पत्ती म्हणणार, आणि आदानात वाढ केली, उत्पादनात वाढ केली तर त्याला तुम्ही वर्धित उत्पत्ती म्हणणार आहात. आणि आधार म्हणजे काय आपण बघितलंय, आम्ही जे काही म्हणजे बियाणे, खतं, पेरणी करण्याकरता यंत्रसामग्री, मोटार वगैरे हे सगळं वापरतोय, पंप, त्याला आम्ही आदान असं म्हणतो आहे. आता पुढचा मुद्दा आहे कृषी व्यवस्थापन शास्त्राची मूलभूत तत्वे. काय? कृषी व्यवस्थापन शास्त्राची मूलभूत तत्वे. प्रश्न भारी आहे. याच्यामध्ये मग आहे घटत्या फलाचा सिद्धांत, पर्यायाचं तत्व, तुलनात्मक फायद्याचं तत्व, समसीमांत सिद्धांत. आता घटत्या फलाचा सिद्धांत मी तुम्हाला ऑलरेडी सांगितला, बरोबर आहे. डिमिनिशिंग थेरी आपण त्याला म्हटलं, म्हणजे एखादा घटक स्थिर ठेवला, दुसऱ्या त्याला घटकाचं प्रमाण वाढवलं तर त्यापासून मिळणारं उत्पादन सुरुवातीला वाढतं, नंतर स्थिर होतं आणि नंतर मग ते कमी होत जातं. म्हणजे ते असं आहे, ते असं असं वाढत चाललं वाढत चाललं पुन्हा कमी होत जातं. घटत्या फलाचा सिद्धांत, हे घट जे आहे ना याच्यावर फोकस येते. म्हणजे तुम्ही खतं वाढवत जरी चालले तरी उत्पादन कमीच होत चाललंय नंतर जास्त दिवस झाल्यावर, हे लक्षात ठेवा. आता घटत्या फलाचा सिद्धांत नाव कोणी दिलं? तुम्हाला असे प्रश्न येतात शास्त्रज्ञावर. मार्श लॉ याने नाव दिलंय घटत्या फलाचा सिद्धांत. आता याच्यामध्ये काय काय असतं की आदान किती प्रमाणात वापरावं, आदानाचा उत्पादनावर काय परिणाम घडतो, म्हणजे आपण जे खतं बियाणं वापरतोय ते, त्याच्या कोणत्या मात्रेमुळे आपल्याला जास्त उत्पादन मिळतं, शेतकऱ्यांना निर्णय घेताना कोणती मात्रा जास्त फायदेशीर ठरेल, इतर घटक स्थिर ठेवून कोणत्या एका चल घटकामध्ये बदल झाल्यास उत्पादनाला किती फरक पडतो, हे सगळं यामध्ये येतं. कशामध्ये येतं? घटत्या फलाच्या सिद्धांतामध्ये येतं. हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता पर्यायाचं तत्व काय आपण बघितलं, पर्याय याला कमी खर्चाचं संयुक्तकरण असं आम्ही म्हणतो आहे. पर्याय म्हणजे काय? ऑप्शन देतोय ना आम्ही, ऑप्शन देतोय.
कमी खर्चाचं संयुक्तीकरण याला आम्ही म्हणतो आहे. उत्पादन प्रक्रियेत एका कार्यकर्ता अनेक पर्याय उपलब्ध असतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. अचूक योग्य पर्यायाची निवड करायची आहे, उत्पादन खर्च कमी करायचा आहे, निव्वळ उत्पादनामध्ये वाढ घडवून आणायची आहे. शेतीची नांगरट ट्रॅक्टरनी करायची की बैलांनी करायची हे तुम्ही ठरवायचं आहे, हे तुम्ही ठरवायचं आहे. त्याला आम्ही पर्यायाचा तत्व म्हणतोय. तुलनात्मक फायदा आहे. त्यामध्ये विशेषीकरण किंवा व्यापारी शेतीमध्ये हे तत्व वापरले जातं. अंतिम फायदा या ठिकाणी पाहिला जातो, म्हणजे उत्पादन खर्च, बाजारभाव कशाला जास्त आहे त्याच्यानुसार उत्पादन घेतलं जाणार. समसीमांतमध्ये मर्यादित भांडवल असेल मग ते विभागणी शेती वगैरे त्यामध्ये हा सिद्धांत वापरला जातो. म्हणजे एक लाख रुपये आवश्यक आहे, मग एक्क्याऐंशी हजार रुपये अधिक असल्याने तो ऊसाऐवजी कापूस लावतो आहे, मका लावतो आहे आणि पूर्वीपेक्षा अधिक उत्पादन भेट मिळवतो आहे. समसीमांत तत्वामध्ये या बाबी घडता आहेत, लक्षात ठेवा. अरे याला उगाच सेव्ह करायला गेलो मी. आता उपक्रम संयुक्तीकरण आपण ज्याला म्हणतो, संयुक्त मध्ये काय येतो, कंबाईन येतं. आपण हे बघितलं वरती ऑलरेडी बघितलंय. आता हे तुमचं रिव्हिजन टाईप या ठिकाणी थोडंसं वेगळ्या पद्धतीने होत आहे. जोड व्यवसाय आपण करतोय याच्यामध्ये, बस जोड व्यवसाय नफा मिळवण्यासाठी करतोय. मग ते स्वतंत्र उपक्रम आपण बघितलं, उपक्रम ज्याचा दुसऱ्यावर परिणाम होत नाहीये. स्पर्धात्मक मध्ये एकमेकांसोबत त्या ठिकाणी थोडंसं खटकणार आहे. पूरक मध्ये स्पर्धा न करता उत्पादनात वाढ करता येते आहे, काही कोंबड्या आपण पाळतोय. आणि परिपूरक मध्ये आपण दुग्ध व्यवसाय करतोय. पाठ झालं, हे पाठ झालं पाहिजे, हे रिपीट झालंय, हे पाठ झालं पाहिजे. पुढे शेतीचा अर्थसंकल्प बघा, आंशिक किंवा परिपूर्ण <clears throat> असे शब्दप्रयोग या ठिकाणी वापरलेले आहे शेतीच्या अर्थसंकल्पासाठी. आंशिक किंवा परिपूर्ण. आता शेतीचा अर्थसंकल्प म्हणजे काय? शेतीचे आगामी वर्षासाठी केलेले नियोजन म्हणजे शेतीचा अर्थसंकल्प. <clears throat> बघा पुढच्या काळात आम्हाला काय करायचं शेतीबद्दल. आंशिक मध्ये काय येतं? शेतीसाठी एखाद्या छोट्या भागाचा अर्थसंकल्प आंशिक, शेतीचं शेतीमध्ये कोणतं उत्पादन घ्यायचं, ज्वारी बाजरी ते. त्याच्यानंतर परिपूर्ण, शेतीतील एका मोठ्या भागाचा अर्थसंकल्प तयार केला जातो. नवीन शेती घेऊन शेतीमध्ये नियोजन करणं, त्याला आम्ही परिपूर्ण अर्थसंकल्प असं म्हणतो आहे. ते आम्हाला माहित असलं पाहिजे. मित्रांनो, ग्रामसेवक भरती आणि कृषी सेवक भरती तुम्हाला एकदम डीप मध्ये या ठिकाणी सगळ्या गोष्टी मी घेतो आहे. येस राजेश्री ताई, दररोजचे आपले लेक्चर असतात, डेली लेक्चर आपण घेतो आहे. ग्रामसेवकची विजय भव बॅच आहे, हॅपी न्यू इयर ऑफर आहे, टेस्ट सिरीज सुद्धा आहे ग्रामसेवक कृषी सेवकसाठी. कृषी घटकाची स्पेशल बॅच आहे, अभ्यास कट्टा ऍप आहे, ऍपचा लोगो तुम्हाला दिलेला आहे. <clears throat> आणि पुस्तक कृषीशास्त्र नोट्स नावाचं हे पुस्तक आहे. कृषीचा सगळा तांत्रिक अभ्यासक्रम या ठिकाणी कव्हर केलेला आहे. विठ्ठल नागनाथ राऊत ते या ठिकाणी लेखक आहे या पुस्तकाची. तुम्ही हे पुस्तक कुठेही जाऊन घेऊ शकता. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.